नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, अजून नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत. तर आता शेतकरी मित्रांनो, शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वाट पाहत आहे, म्हणजेच आता सातव्या हप्त्याचे आतुरतेने वाट पाहत आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता ते नेमकं कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, परंतु याच दिवशी महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील वितरण झाले असते. तर आता शेतकरी मित्रांनो, म्हणजेच दोन्ही हप्ते एकत्रच येणार होते. राज्य सरकार हे बाहेर गेले होते, परंतु काल हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नसतीलच, परंतु तुम्हाला या देखील हप्त्याचे जास्त वाट पाहावं लागणार नाही, कारण PM किसान योजनेचा हप्ता केंद्र सरकारने जाहीर केला की लगेचच त्याच संध्याकाळी राज्य सरकारने देखील नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरणाचा मुहूर्त लावला व त्याची देखील तारीख जाहीर केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता उद्या तुमच्या खात्यामध्ये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यात येणार आहे. कारण की राज्य सरकार PM किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता करत असतो, परंतु कधीकधी 2-4 दिवस मागे पुढे होऊन हा देखील हप्ता तुम्हाला वाटप केला जातो. त्याचप्रमाणे उद्या तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे राज्य सरकार जमा करणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता या महिन्यामध्ये दुहेरी आर्थिक लाभ प्राप्त होणार असून त्यामुळे नक्कीच राज्यामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, यामधील दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण करतेवेळेस काल राज्य सरकारने ज्या शेतकऱ्यांची eKYC किंवा इतर कोणतीही बाब अपूर्ण असेल अशा शेतकऱ्यांना अपात्र केले आहे व त्यांच्या खात्यात PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा करण्यात आला नाहीये. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप करण्याच्या अगोदर जर तुमच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्हाला तुमची eKYC किंवा इतर कोणती तरी बाब अपूर्ण असल्यामुळे हा हप्ता जमा झाला नाहीये आणि त्यासाठी तुम्हाला तुमची eKYC आणि इतर सर्व बाबी पूर्ण करून घ्यावे लागतील. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आता PM किसान योजनेपासून जर मुकले असाल तर नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी आपली eKYC किंवा अन्यथा बाबी त्या पूर्ण करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Krushi Help या चॅनलला सबस्क्राईब करा.